Audio Jungle. Audio Jungle.
Gadchiroli जिल्ह्याच्या विकास कामांसाठी आलेला निधी पूर्ण खर्च करा आणि विकास कामे पूर्ण करा, असे निर्देश राज्याचे आदिवासी विकास व वन राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री राज्य अम्ब्रीशराव आत्राम यांनी दिले. स्थानिक नियोजन भवनाच्या नूतन सभागृहात जिल्हा विकास समितीची पुनर्विलोकन व आढावा बैठक सोमवारी झाली. यावेळी आत्राम बोलत होते. बैठकीस जिल्हा परिषद अध्यक्ष योगिता भांडेकर, खासदार अशोक नेते, आमदार रामदास आंबटकर, डॉक्टर देवराव होळी तसेच जिल्हाधिकारी शेखर सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय राठोड, सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आदींची उपस्थिती होती. काँग्रेसच्या चक्काजाम आंदोलनाची शासनाने घेतली दखल. अखेर धान खरेदी केंद्रावर बारदाना उपलब्ध होऊन धान खरेदी सुरू. आधारभूत धान खरेदी केंद्रावर बारदाना उपलब्ध करून धान खरेदी सुरू करण्याच्या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने माजी आमदार आनंदराव गेडाम यांच्या नेतृत्वात आरमोरीत एकोणवीस डिसेंबर रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाने गडचिरोलीपासून मुंबईच्या आदिवासी विकास महामंडळ प्रशासनात खळबळ माजून पंचवीस डिसेंबरला ई टेंडरिंगचा बारदाना दाखल झाला. माजी आमदार आनंदराव गेडाम यांच्या प्रयत्नांना यश आले असून आधारभूत धान खरेदी केंद्रावर खरेदी सुरू करण्यात आली आहे. पाच जानेवारीला राज्यातील विविध खात्यातील अधिकारी संपावर. नववर्षाच्या पहिल्याच आठवड्यात पाच जानेवारीला राज्यातील विविध खात्यातील अधिकारी संपावर जाणार आहेत. विविध मागण्यांसाठी नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात सामुदायिक रजा आंदोलन होणार असल्याने राज्यातील जनतेला अडचणींचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. राज्यातील जवळपास दीड लाख अधिकारी या आंदोलनात सहभागी होतील, असा दावा महाराष्ट्र राज्य राजपत्रित महासंघाने केला आहे. क्रिकेट सामन्यादरम्यान तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. क्रिकेट सामन्यादरम्यान एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना मुंबईतील भांडूपमध्ये घडली आहे. वैभव केसरकर असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. वैभव गावदेवी संघाकडून क्रिकेट सामना खेळत होता. या सामन्यात गावदेवी संघानं प्रथम फलंदाजी केली. वैभव जवळपास तीन षटक फलंदाजी करत होता. यानंतर तो संघासह क्षेत्ररक्षणाला उतरला. मात्र छातीत दुखू लागल्याने त्याला त्रास होऊ लागला. याची माहिती त्यानं पंचांना दिली. त्यानंतर त्यानं मैदान सोडलं. त्यांच्या मित्रांनी त्याला जवळच्या भाऊसाहेब रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान वैभवचा मृत्यू झाला. वैभवच्या अकाली निधनानं त्याच्या मित्रपरिवाराकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
मुलीचा अपहरण करणाऱ्या सावत्र बापास चोवीस तासात अटक, मुलगी सुखरूप. सावत्र वडिलानेच एका बारा वर्षीय मुलीचे अपहरण केल्याची तक्रार दाखल होताच चोवीस तासांच्या आत नागपूर शहरातील यशोधरा नगर पोलिसांनी तपास करून आरोपीला अटक केली व मुलीचा जीव वाचवला. पोलिसांच्या कार्याची दखल घेत शिवसेना आमदार बाळू धानोरकर यांनी यशोधरा नगर पोलीस ठाणे गाठून पोलिसांचे कौतुक केले. अठरा डिसेंबरला सावत्र वडिलाने बारा वर्षीय मुलीचे अपहरण करून भंडारा जिल्ह्यातील पवनी येथे घेऊन गेला. तेथे तिच्यावर बलात्कार केला. दरम्यान यशोधरा नगर पोलीस ठाण्यात मुलीच्या अपहरणाची तक्रार तिच्या आईने दिली. त्यानुसार पोलिसांनी तपासचक्र फिरवून अवघ्या चोवीस तासात आरोपी सावत्र बापास अटक केली. शिवसेनेच्या दादागिरीला विरोध केल्याच्या खटल्यातून पत्रकार निखिल वागळे सह चौघांची निर्दोष मुक्तता. शिवसेनेच्या दादागिरीला विरोध केला म्हणून दाखल करण्यात आलेल्या खटल्यातून ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, खासदार हुसेन दलवाई, आमदार अबू आसिम आझमी आणि संतोष शिंदे यांची अखेर एकवीस वर्षांनंतर माझगावच्या अतिरिक्त मुख्य महानगर दंडाधिकारी व महानगर दंडाधिकारी न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांना त्वरित अनुदान मंजूर करा, कायम विना अनुदानित कृती समितीची मागणी. आदिवासी व मागास गडचिरोली जिल्ह्यातील केवळ पाचच प्राथमिक शाळा शासनाने दोन हजार पंधरा सोळामध्ये अनुदानास पात्र ठरवल्या. किमान या पाच शाळांना तरी मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री व अर्थमंत्र्यांनी अग्रक्रमाने त्वरित अनुदान मंजूर करून आदिवासी जिल्ह्यातील बालकांना शैक्षणिक दर्जा वाढवावा अशी मागणी कायम विना अनुदानित कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे. वर्धा शहरात एकाच रात्री चार दुकाने फोडली. वर्धा शहरात मागील काही दिवसांपासून भुरट्या चोरट्यांनी हैदोस घातला असून पोलीस विभागाकडून चोरट्यांना पकडण्यात अपयश मिळत आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांना याचा नाहक फटका बसत असून सर्वसामान्यांचे मोठे नुकसान होत आहे. शहरात काल पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास चार दुकाने फोडली असून तब्बल एक लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेने शहरात चांगलीच दहशत पसरली असून नागरिक चोरट्यांच्या दहशतीत आहेत. मालगुजारीपुरा परिसरात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटे कैद झाले असून तीन चोरटे बोलेरो गाडीने येत दुकानांचे शटर तोडताना दिसून आले आहे. त्यामुळे पोलिसांना चोरट्यांना जेरबंद करण्यास मदत होणार आहे.
व्ही व्ही पॅट यंत्राबाबत तहसीलदार धाईत यांनी दिली माहिती. आगामी लोकसभा निवडणुकीत ई व्ही एम मशीनसोबतच व्ही व्ही पॅट मतदान यंत्राचा वापर करण्यात येणार असल्याने मतदान केल्यानंतर आपण ज्या बोधचिन्हाला मतदान केले तर व्ही व्ही पॅट यंत्राच्या स्क्रीनवर सात सेकंद दिसणार आहे. त्यानंतर मतदानाची स्लिप यंत्रात पडणार आहे आणि मतदान पूर्ण झाल्याची खात्री म्हणून कंट्रोल युनिटमधून बीप असा आवाज येईल. त्यामुळे ई व्ही एम मशीनबद्दल काही मतदारांमध्ये असलेली शंका दूर होणार आहे. या यंत्राबाबत मतदारांना माहिती व्हावी यासाठी जनजागृतीकरिता एक महिना विशेष मोहीम राबवण्यात येत असल्याची माहिती आरमोरीचे तहसीलदार यशवंत धाईत यांनी दिली. आरमोरी तहसील कार्यालयाच्या वतीने स्थानिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभागृहात मतदान जनजागृती व बी एल ओ प्रशिक्षण च्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ जिल्ह्यात भीषण अपघातात आठ जण ठार. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथे चापर्डाजवळ झालेल्या भीषण अपघातात आठ जण ठार झाले आहेत. या अपघातात सात जण जखमी झाले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काल चोवीस डिसेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. कळंब रोडवर चापर्डाजवळ ट्रक आणि क्रुझरची समोरासमोर धडक झाल्याने आठ प्रवासी जागीच ठार झाले. हा अपघात अत्यंत भीषण होता.